माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज देवी जागर, देवीचे गाणे, शुक्रवार. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, गोरी गोरी काया तुझी पायी पैंजण चाळ ग, गोरी गोरी काया तुझी पायी पैंजण चाळ ग, पायी पैंजण चाळ ग, अंबा माता खेळ ग, पायी पैंजण चाळ ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, गोरी गोरी काया तुझी पायी पैंजण चाळ ग, गोरी गोरी काया तुझी पायी पैंजण चाळ ग, पायी पैंजण चाळ ग, अंबा माता खेळ ग, पायी पैंजण चाळ ग, अंबा माता खेळ. भुजंग वेणीवर माळ ग, वरकेसा केवड्याचं पान, भुजंग वेणीवर माळ ग, वर केसाचं पान, केवड्याचं पान ग, अंबाबाई माळ ग, केवड्याचं पान ग, अंबा माता माळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, गोरी गोरी काया तुझी पायी पैंजण चाळ ग, गोरी गोरी काया तुझी पायी पैंजण चाळ ग, पायी पैंजण चाळ ग, अंबा माता खेळ ग, पायी पैंजण चाळ ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सोनियाचे ताट तुझे चंदनाचा पाट ग, सोनियाचे ताट तुझे चंदनाचा पाट ग, चंदनाचा पाट ग, रांगोळीचा ताट ग, चंदनाचा ताट ग, रांगोळीचा ताट ग. अंबाबाई जेव ग, अंबाबाई जेव ग, अंबा माता जेव ग, अंबा माता जेव ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, गोरी गोरी काया तुझी पायी पैंजण चाळ ग, गोरी गोरी काया तुझी पायी पैंजण चाळ ग, पायी पैंजण चाळ ग, अंबा माता खेळ ग, पायी पैंजण चाळ ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. शंकर आले खेळायला सारी पाट मांड ग, शंकर आले खेळायला सारी पाट मांड ग, सारी पाट मांड अंबा माता खेळ ग, सारी पाट मांड अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. गोरी गोरी काया तुझी पायामध्ये पैंजण ग. गोरी गोरी काया तुझी पैंजण पायी चाळ ग. पैंजण चाळ ग अंबा माता खेळ ग. पैंजण चाळ ग अंबा माता खेळ ग. सारी पाट मांडला खेळ कसा रंगला. सारी पाट मांडला खेळ कसा रंगला. खेळ कसा रंगला आंबे तू जिंकला. खेळ कसा रंगला आंबे तू जिंकला. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. गोरी गोरी काया तुझी पायी पैंजण चाळ ग. गोरी गोरी काया तुझी पायी पैंजण चाळ ग. पायी पैंजण चाळ ग अंबा माता खेळ ग. पायी पैंजण चाळ ग अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठ.